आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बहुप्रतीक्षित असलेला जो विषय होता दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा, की यावेळी जे निवडणुका निवडून आलेले आहे या ठिकाणचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार जे होते संजय भाऊ राठोड पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांचा नागरी सत्कार दिग्रसमध्ये 17 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांची नियोजनाची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. याबाबत त्यांच्याकडून जाणून घेऊया की या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे.
येत्या शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी दिग्रस विभागाचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्माननीय संजयभाऊ राठोड यांचा नागरी सत्कार रेस्ट हाऊसच्या बाजूला भास्करवार मैदान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सदर सत्कार हा महायुतीतर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि मी डॉक्टर संदीप दुधे, शिवसेना शहर प्रमुख या नात्याने दिग्रस शहरातील सर्वसामान्य जनतेला, गणमान्य व्यक्तींना, विविध सामाजिक संघटनांना आपणाद्वारे विनंती करतो की येत्या शुक्रवारी दुपारी 3 वाजता आपण सर्वांनी रेस्ट हाऊसच्या बाजूला असलेल्या मैदानात हजर राहून सन्माननीय संजयभाऊ राठोड यांचा त्या ठिकाणी सत्कार करावा असे या ठिकाणी मी आवाहन करतो.
संजय राठोड यांनी यावेळेस 29,000पेक्षा जास्त मताधिक्याने आपला विजय संपादन केलेला आहे. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मृद व जलसंधारण मंत्रिपद देखील प्रदान करण्यात आलेले आहे. त्यांच्या आगमनाचे जनमानसामध्ये औत्सुक्य होतं. नागरी सत्काराच्या निमित्ताने भव्य दिव्य असा हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आलेला आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.